नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा शिवार mh29 या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये जे तुम्ही पाहतायत हे सर्व सुंदर असं गावरान गायगोधन आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला 3 गोरे आणि 2 गाईचे एक सुंदर ऑफर आपल्या चॅनलसाठी आमचे मामा श्री हेमराज राठोड यांनी ठेवलेली आहे. तर हे जे 3 गोरे आणि 2 सुंदर अशा गायी तुम्ही पाहतायत ह्या सध्या रानात चरायला जात आहेत. तर ह्या गाईची किंमत आपल्यासाठी फक्त आपल्या चॅनलसाठी मामाने ठेवलेली आहे फक्त 60,000 रुपये. अतिशय सुंदर असं गायगोधन आहे मित्रांनो. 2 मोठ्या गाई आणि 3 गोरे आहेत त्याच्या मागं. आणि या 5 गायगोधनाची किंमत फक्त आणि फक्त मामाने आपल्या चॅनलसाठी 60,000 रुपये ठेवलेली आहे. पाहू शकता हा गोरा, तुम्ही हाच गोरा जर बाजारात घेऊन गेला तर 20,000 रुपयाच्या वरी याची किंमत तुम्हाला भेटेल. तर अशा प्रकारचे 3 गोरे या ठिकाणी आणि 2 गाई आणि एवढ्या सर्व याची किंमत फक्त मामाने आपल्या चॅनलसाठी ठेवलेली आहे 60,000 रुपये. तर मामाचा नंबर मी इथं स्क्रीनवर देतोय. जर कुणाला ह्या गाई आणि वासरं आवडले असतील तर मामाला कॉल करा आणि त्या गाईचा आणि वासराचा व्यवहार तुम्ही करू शकता. सध्या चाऱ्याची टंचाई असल्याकारणाने मामाने ह्या गाई विक्रीसाठी काढलेल्या आहेत. तर पाहू शकता अतिशय सुंदर गोरा आहे, उभे शिंग आणि हात पायातही तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर आहे. आणि हा मोऱ्या रंगाचा गोरा आहे आणि एक धामण्या रंगाचा, असे 3 गोरे आणि 2 मोठ्या गाई. तर अतिशय सुंदर ऑफर आपल्यासाठी या ठिकाणी मामाने ठेवलेली आहे. तर नक्कीच या संधीचा तुम्ही फायदा घ्या मित्रांनो, कारण आजकाल बकरी जरी घ्या गेलो आपण तर बाजारामध्ये 20-30 हजार रुपये किंमत मोजावी लागते आणि फक्त आणि फक्त 60,000 रुपये तुम्हाला इथं 5 सुंदर असं गायगोधन भेटते. त्याच्यानंतरची जी कालवड आहे ती आपल्याकडचीच कालवड आहे मित्रांनो आणि या कालवडीची किंमत आपण ठेवलेली आहे 25,000 रुपये. आणि ही जी कालवड आहे ही गिर क्रॉस कालवड आहे. गावरान-गाय आणि गिर वळूचा क्रॉसिंगमधून ही गाय तयार झालेली आहे. तर या गाईचं वय सध्याचं वय आहे 18 महिने. अतिशय सुंदर मोठ्या मापाची कालवड आहे आणि या कालवडीसाठी मी माझा नंबर या ठिकाणी देतोय. जर कुणाला या कालवडीचा व्यवहार करायचा असेल तर माझ्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. अतिशय सुंदर अशी कालवड आहे. पण याहीपेक्षा मामाने जी ऑफर ठेवलेली आहे आपल्यासाठी ती मला फार आवडलेली आहे. जर कुणालाही त्या 5 3 गोरे आणि 2 गाई घ्यायच्या असतील फक्त आणि फक्त 60,000 रुपये मामाने आपल्यासाठी ठेवलेले आहेत. आणि याच्यानंतर जी गाय आहे मित्रांनो, गिर गाय आहे. गाईचं वासरू आता एक जवळपास 4 ते 5 महिन्याचं झालेलं आहे आणि सध्या गाईला 2 टाईमचं 4 लिटर दूध सुरू आहे. गीर गाय मित्रांनो. आणि ही गायसुद्धा तुम्हाला एकदम ऑफरमध्ये फक्त आणि फक्त 32,000 रुपयात भेटते आहे. तर या गायीसाठी सुद्धा तुम्ही मला फोन करू शकता. गीर गाय आहे मित्रांनो. आणि तुम्हाला माहीत आहे बाजारामध्ये जर गेलात तुम्ही तर गीर गायीची किंमत तुम्हाला 60,000 रुपयाच्या कमी भेटणार नाही. तर फक्त आपल्यासाठी ह्या गायीची किंमत आपण 32,000 रुपये ठेवलेली आहे आपल्या चॅनलवर. सोबत हा त्या गायीसोबत हा गोरा आहे जो इंजेक्शनचा तयार केलेला आहे, जर्सी गोरा आहे तो. तर 32,000 रुपये तुम्हाला 4 लिटर चालू दुधाची गीर गाय भेटते. तर या गायीचाही तुम्ही विचार करा. आणि मित्रांनो, आपल्या गाई वासरं जे आपण एवढ्या कमी किमतीत विकत आहोत तर याचा फक्त एकच आपला उद्देश आहे की जे शेतकऱ्याच्या गाई आहे त्या शेतकऱ्यापासून फक्त शेतकऱ्यापाशी जावा, ह्याच उद्देशानं आपण या ठिकाणी या गाईचे आणि वासराचे बैलांचे व्हिडिओ बनवतो आहे. तर अतिशय सुंदर अशा गाई आणि वासरे या ठिकाणी आपण पाहिली आहेत. जर कुणाला यातलं कुठलंही गाय किंवा वासरू आवडलं असेल तर त्या नंबरवर कॉल करा आणि त्या गाईचा वासराचा तुम्ही व्यवहार करू शकता. आणि मित्रांनो, एवढं सुंदर सुंदर गायगोधन आपल्यासाठी मी घेऊन येतो आहे, तर कृपया फक्त आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले येणारे व्हिडिओ पाहत राहा. आणि हे जे व्हिडिओ असतात गाईचे वासरांचे हे पुढच्या शेतकऱ्यापर्यंत शेअर करा, जेणेकरून ज्याला या गाईची वासराची गरज असेल ते हे याला याच्यासोबत म्हणजे विकत घेतील आणि त्यांचा फायदा होईल आणि विकणाऱ्या शेतकऱ्याचाही फायदा होईल. तर आपण व्हिडिओ पाहिला त्याच्याबद्दल धन्यवाद. आणि मला गीर गाईसाठी मागच्या 1-2 व्हिडिओमध्ये कमेंट आल्या होत्या, त्या कारणाने मी ही गाय इथं आणलेली आहे. तर अतिशय सुंदर गाय आहे आणि तिची किंमत तुम्हाला फक्त आणि फक्त 32,000 रुपये आपण या ठिकाणी ठेवलेली आहे. तर मित्रांनो, 32,000 रुपये तुम्हाला आजच्या काळात गीर गाईची कालवडीही भेटत नाही. तर अतिशय सुंदर अशी गाय तुम्हाला फक्त 32,000 देतोय. तर याचा नक्कीच विचार करा. आणि कोणी नवीन असेल आपल्या चॅनलवर सध्या तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. तर धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ पाहिल्याबद्दल. आणि कृपया करून ज्यांनी हा व्हिडिओ पाहिला त्यांनी समोर दुसऱ्या शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच पाठवा, जेणेकरून ज्याला या गायीची किंवा वासरांची गरज असेल ते नक्कीच विकत घेतील. तर धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ पाहिल्याबद्दल.